मुळशी तालुक्यात जिल्हा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची रणधुमाळी अंतिम टप्प्यात आली आहे आणि आज महत्त्वपूर्ण दिवस होता, कारण की ज्या मतपेटीत मतदानाचं भवितव्य निश्चित होणार आहे त्या मतपेट्या सील करण्यात आल्या. आज श- राणी लक्ष्मीबाई अ, सैनिकी शाळेत महत्त्वाची ही सगळी यंत्रणा शासकीय आहे आणि ह्याच राणीबाई लक्ष्मी शाळेच्या ह्या हॉलमध्ये अ, मतदानाच्या पेट्या सील करण्यात आल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे सात तारखेला जे मतदान होणार आहे अ, त्याच्या मतपेट्या से- से- ह्याच ठिकाणी संध्याकाळी घेऊन जातील सगळे आपले अ, अ, शासनाचे प्रतिनिधी, शासनाचे क- कर्मचारी. आणि आ सात तारखेला मतदान होईल, सहा तारखेला घेऊन गेले जातील. आठला सुट्टीचा दिवस असेल, पण नऊ तारखेला कोण म- ह्या अ, मतपेटीतून कोणाचं भवितव्य ठरणार? आधी सगळी प्रक्रियेसाठी आबा शेळके जे शिवसेनेचे उमेदवार आहेत त्यांचे प्रतिनिधी होते. नेमकी ही काय प्रक्रिया असते? कारण की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला ते सगळ्या त्या अ, स- सगळ्या प- पेट्या दाखवल्या जातात. क- क- दोनशे सत्याहत्तर आपल्याकडे सांगायचं आहे सगळ्यांना की दोनशे सत्याहत्तर मतदान केंद्र आहेत, दोनशे सत्याहत्तर पेट्या द्यायला, पण त्याच्यात ज्या बत्तीस पेट्या ज्या ज्या एक्स्ट्रा निघाल्या त्या हिंजवडीसाठी होत्या.
बरोबर.
हिंजवडी जो जिल्हा परिषद गण- मतदारसंघ आहे, जिल जिल्हा परिषदचा आहे, त्यात दोन मतपेट्या असणार, पण पौड आणि जो पिरंगुट आहे, अ, पौड आणि पिरंगुट जे जिल्हा परिषदचे मतदारसंघ आहेत, त्यात एक एक पेटी असणार आहे. सगळ्यात म्हणजे त्याच्या वरच्या बाजूला जी पांढरी स्लिप असणार आहे ती जिल्हा परिषदची असणार आहे, ज्या खाली जी पिंक असणार आहे ती अ, पंचायत समितीची असणार आहे. दोन मत मतपत्रिका आहेत, त्यामध्ये वरती जी आहे ती पांढऱ्या कलरची आहे, ती जिल्हा परिषदची आणि खाली आहे पिंक कलरची आहे. या सगळ्याची माहिती आज देण्यात आली.
बरोबर.
नेमका उमेदवार प्रतिनिधी म्हणून तुम्ही आज सकाळी पहिली सगळ्यात पहिली म्हणजे अ, त- जी अ, पौडची झाली आणि आता थोड्या वेळात तुमची झाली, नेमकी काय प्रक्रिया होती आणि काय जे आपल्याला म्हणतात की विश्वसनीय अशी मतपेटी असती ती कशा प्रकारे सील झाली?
आज अ, सकाळपासून सुरुवातीला हिंजवडी, नंतर पौड अ, म, जिल्हा परिषद गट आणि सगळ्यात शेवटी अ, पिरंगुट जिल्हा परिषद गटात अ, ची आता मशीनची चेकअप आणि त्यानुसार अ, ब- उमेदवाराच्या प्रतिनिधीला सगळ्या मशीन दाखवण्यात आल्या. मी मुळात अ, आबासाहेब अ, उर्फ माधव माधवराव पांडुरंग शेळके यांचा प्रतिनिधी आहे. आमची उमेदवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं आहे. आमचं चिन्ह मशाल आहे. आम्ही पिरंगुट जिल्हा परिषद गटातून उमेदवारी केलेली आहे. आमच्यासोबत भुगाव अ, गणातून अनिल बाप्पा पवार आणि पिरंगुट गणातून रामदास अ, उत्तम अ, गोळे हे दोन उमेदवार आहे. दोन्हीचं चिन्ह आम्ही अ, तिन्हीचं चिन्ह आम्ही चेक केलं, मतपत्रिकेमध्ये व्यवस्थित आहे का, मशीनमध्ये व्यवस्थित आहे का, आणि त्यानुसार आम्ही चेक करतो.
नाही, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चेकिंग काय असतं नेमकी? दाबून बघता खात्री होते, काय काय होतं?
हो.
म्हणजे असं म्हटलं जातं की म- म- ह्या सगळ्या काय सध्या ज्या आपल्याकडे वारा आहे की मतपत्रिका ह्या मॅनेज केलेल्या असतात, पण आज खात्री झाली तुमची इकडं कुठल्याही प्रकारचं कुठलंही मॅनेज नाही आहे किंवा जो आरोप होतो एक प्रकारे तो काही नाही, आज तुम्ही हे- डोळ्याने बघितलं, हे काही होणार नाही.
बरोबर. नाही, आम्हाला जी माहिती अ, त्यांनी दिलेली आम्ही चेक करून पाहिली. जसं मॉप अ, म्हणजे शासनाचा नियम म्हणतात त्या नियमानुसार त्यांनी दोन वोट अ, करायला सांगितले. दोन वोट चेक केल्यानंतर आम्ही चेक करतो ती मशीन कोणत्या केंद्रात जाणार आहे, ती मशीनचा नंबर त्या आणि को- कोणत्या केंद्रात जाणार आहे ते आम्ही लिहून घेतो. तीच मशीन त्याच केंद्रात घेणार आहे का आमचे अ, प्रतिनिधी, आमचे पोलिंग बूथ एजंट ते बघणार आहेत.
सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस आहे जी आता शेख साहेबांनी सांगितली की प्रत्येक मतदान जे बूथ असतो त्याला एक विशिष्ट प्रकारची जी मशीन असते त्याला एक नंबर असतो आणि ती तुम्ही चेक केली आणि जेव्हा प्रत्यक्षात मतदानाच्या दिवशी जाईल तेव्हा तुमचा प्रतिनिधी पण तीच करणार आणि परत जेव्हा ती वोटिंगला येणार म्हणजे त्या जेवढे मतदान होणार तीच इकडे क्रॉस होणार, अशी तीन स्तरीय होणारी त्यातली पहिली जी आज पद्धत आहे ती तुम्ही स्वतःहून हाताने चेक केली.
बरोबर आहे. कोड नंबर तीच तीच मशीन आहे. तेच होते. तीन स्तरीय. बरोबर आहे. आज सकाळी सकाळपासून आम्ही तेच चेक करतोय का जी माहिती ते देतात, पहिले त्याच्या बॅलेट पेपर आणि वर त्याचं स्टिकरिंग केलेलं असतं जिल्हा परिषदेचं व्हाईट कलरची मतपत्रिका आणि पंचायत समितीसाठी खाली ब्ल्यू कलर हे हे, गुलाब पिंक कलरची मतपत्रिका लावलेली असते, ते आम्ही चेक करतो.
पिंक
आम्ही उमेदवाराचे नाव बरोबर आहे का नाही, आमचे चिन्ह बरोबर आहे का नाही हे चेक करतो आणि ते जे मशीन पर्टिक्युलर मतदान केंद्रात पर्टिक्युलर गावामध्ये जाणार आहे हा डाटा आम्ही चेक करतो. आता हा प्रश्न तसा आमच्याशी लागू होत नाही का जे चाललंय अ, याच्यापूर्वी, पण आज जे माहिती आम्हाला देतात आम्ही लिहून घेतो आणि त्याप्रमाणे आम्ही मतदानाच्या दिवशी चेक करणार का तीच मशीन आमच्या केंद्रावर आली का नाही आली.
पूर्णपणे शासकीय यंत्रणा तयारीला लागलेली आहे आणि आज इकडे ह्याच जिल्हा परिषदच्या आम्ही कॅमेरामॅनला विनंती करतो त्यांनी इमारत दाखवावी, कारण की ही इमारत खूप महत्त्वाची आहे, कारण की ह्याच इमारतीत मुळशीचे जे तीन जिल्हा परिषदचे सदस्य होणार आहेत, निवडून येणार आहेत, जे मिनी आमदार म्हटलं जातो आपण जिल्हा परिषद निवडणुकीला, आणि सहा पंचायत समिती, त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्यावेळेला मुळशीचं सभापतीपद महिलेला जाणार आहे.
बरोबर.
असे टोटली नऊ उमेदवारांचा भवितव्याची पेटी आज बंद झालेली आहे. त्याबरोबर सात तारखेला सहा तारखेला संध्याकाळी साठी तयारी घेतली आहे. सकाळी सात पासून हा लोकशाहीचा उत्सव सुरू होईल.
सकाळी सात वाजले.
एक दिवस सुट्टी आहे आणि नऊ तारखेला ह्याच ठिकाणी ह्याच राणीबाई राणी लक्ष्मीबाई सैनिकी शाळेत ह्या नऊ जणांचं भवितव्य ठरणार आहे आणि मुळशी तालुक्याचा येणारा येणारे जे जिल्हा परिषद सदस्य असं नवीन चेहरा मिळणार का, महत्त्वाचं म्हणजे नवीनच चेहरे आहेत सगळे, नवीन चेहरा मिळणार आहेत आणि कोण बाजी मारणार ह्यांचं भवितव्य ठरणारी आज पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे.
हम्म.
संजय दुधाने, महावार्ता, कासारंबोली.